नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwaazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. नाविन्यपूर्ण शेती, पारंपरिक पण नाविन्यपूर्ण शेती आणि तो प्रयोग ज्या ठिकाणी केला आहे त्या MGM म्हणजे महात्मा गांधी मिशनच्या कृषी विज्ञान केंद्रावर आपण गांधेलीच्या कृषी विज्ञान केंद्राच्या या प्रक्षेत्रावर आपण सध्या आहोत. आणि या ठिकाणी पानमळा ही पारंपरिक पण एक नाविन्यपूर्ण शेती आणि त्यातही मराठवाड्यामध्ये अगदीच नाविन्यपूर्ण असलेली ही पानमळ्याची शेती या ठिकाणी केलेली आहे. आणि या संपूर्ण पानमळ्याविषयी माहिती सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत श्री शरद अवचट सर, महात्मा गांधी मिशन कृषी विज्ञान केंद्र गांधेली येथील अवचट सर आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडूनच आपण संपूर्ण या पानमळ्याविषयी माहिती या ठिकाणी घेणार आहोत.
नमस्कार, मी शरद अवचट, कृषी विज्ञान केंद्र गांधेली इथे विषय विशेषज्ञ उद्यान विद्या म्हणून कार्यरत आहे. आज आपण ज्या पानमळ्यामध्ये उभं आहोत हा pan mala KVKच्या प्रक्षेत्रावरती पॉलिहाऊसमध्ये कलकत्ता पान म्हणून आपण प्रायोगिक तत्वावरती याची लागवड 2020मध्ये केलेली आहे. आणि 5 गुंठ्याच्या या पॉलिहाऊसमध्ये आपण लागवड करत असताना याच्यावरती सुरुवातीला प्रायोगिक तत्व घेण्यामागचा उद्देश असा होता की कृषी विभागाच्या मार्फत औरंगाबाद जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेडनेट आणि पॉलिहाऊसेस उभे झालेले आहेत आणि त्याकरिता एक काहीतरी नवीन पीक द्यायचं या उद्देशाने आपण या पानमळ्याची सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला आपण पॉलिहाऊसमध्ये बेड तयार करून त्यावरती 5 गुंठ्यामध्ये 6000 रोपांची आपण सुरुवातीला याच्यामध्ये लागवड केली होती. एका बेडवरती साधारण 3 रो आपण या ठिकाणी घेतल्या होत्या. या 3 रोमध्ये लागवड करत असताना दोन बेडमधलं जे अंतर आहे हे टॉपचं अंतर 5 फुटाचं होतं आणि 2 रोपांमध्ये जे लागवड केलेली होती हे अंतर आपण 45 सेंटीमीटर ठेवलेलं होतं. कालांतराने याच्यामध्ये अनुभवानुसार आपण बदल असे करत नेले की आपण 3 रोच्या ऐवजी याला 2 रोमध्ये कन्वर्ट केलं आणि आजच्या कंडिशनला आज रोजी आपल्या 5 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये आपल्या या बेडवरती 1153 झाडांची संख्या आज आता सध्या उपलब्ध आहे. आता याचं सुरुवातीपासून सांगायचं सर तर याची आपण लागवड करत असताना कटिंगच्या माध्यमातून लागवड केली. बाहेरच्या एका सोर्सकडून आपण कलकत्ता पानाच्या कटिंग घेतल्या आणि बेडवरती याची लागवड केली. बेड तयार करत असताना बेडमध्ये बेसल डोसमध्ये सिंगल सुपर फॉस्फेटचा आपण वापर केला, शेणखताचा वापर केला, निंबोळी पावडरचा वापर केला आणि चांगल्या पद्धतीचे बेड तयार करून त्यावरती आपण लागवड केली. वर्षभराचं नियोजन करत असताना याच्यामध्ये महत्त्वाचे टप्पे असे आहेत की पॉलिहाऊसमध्ये जेव्हा आपण पानमळ्याची लागवड करतो त्यावेळेस पानांना आधार देणे आवश्यक आहे, वेलींना आधार आवश्यक असतो. जनरल पारंपरिक पद्धतीची ज्यावेळेस आपण पानांची लागवड करतो त्यावेळेस त्या पानांच्या वेलांना आपण शेवरी, हादगा या अशा रोपांच्या आधारावरती चढवतो, जेणेकरून त्याचे जे हे नोट्स असतात हे नोट्स त्या शेवरीच्या झाडामध्ये जातात आणि त्याला अन्न पुरवठा ते चांगल्या पद्धतीत करतात. पॉलिहाऊसमध्ये आपल्याला ते शक्य नसल्या कारणानं आपण त्याला बांबूचा आधार दिलेला आहे. याकरिता आपण 14 फुटी उंच बांबूचा वापर केला आणि प्रत्येक रोपाला एक बांबू या पद्धतीने आपण याचं नियोजन केलं. प्रत्येक रोप एका एका बांबूवरती बांधलेला आहे. हेच जर समजा आपण पारंपरिक पद्धतीमध्ये झाडावर वाढवलं तर आपल्याला इतकं बांधण्याचं काम पडत नाही, एवढं एक याच्यामध्ये काम येतं. आणि महत्त्वाचा टप्पा असा येतो की वर्षभराचं नियोजन करत असताना सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे याच्यामधला लोअरिंग, ज्याला आपण उतरवण म्हणतो. आता ही उतरण करत असताना साधारण मार्च ते एप्रिल या कालावधीमध्ये रोपांची उतरण करावी लागते. आणि ही उतरण करत असताना जो वेल वरपर्यंत वाढलेला आहे याची एक हाईट संपल्याच्या नंतर वरच्या पानांचा आकार छोटा व्हायला लागतो आणि आपल्याला रोजचे ऑपरेशन करत असताना सुद्धा अडचणी येतात. त्या कारणास्तव आपण मार्च एप्रिल महिन्यामध्ये या सगळ्या वेलांना आपण सोडतो. याच्यामधल्या खालून जे पानांचे हार्वेस्टिंग झालेलं आहे ह्या उपफांद्या ज्या आहेत त्या आपण कट करतो. या रोपांना अशा पद्धतीचे सोडल्याच्या नंतर असे वेटोळे तयार करायचे. हा वेटोळा तयार झाल्याच्या नंतर जो चालूवाला आपला जो शेंडा असतो हा शेंडा आपल्या साधारण 2 ते 2.5 फूट उंचीवरती पुन्हा या बांबूवर बांधायचा. तयार झालेली जी वेटोळी आहे या वेटोळीला बेड फोडून बेडला साईडच्या बगला फोडायच्या आणि त्याच्यामध्ये हा वेटोळा अर्धा वर राहील आणि अर्धा खाली राहील अशा पद्धतीने आपण याला जमिनीमध्ये गाडून देतो. हे करण्यामागचा उद्देश हा असतो की ही याच्यामधली उतरवण ही महत्त्वाचा टप्पा आहे. वेलवर्गीय पीक असल्या कारणानं याच्या शेंडा आपण कंटिन्यू चालवतो आणि त्याच याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळतं. ज्या कालावधीमध्ये आपण लोअरिंग करतो त्या कालावधीमध्ये बेड फोडत असताना त्यामध्ये निंबोळी पावडर, चांगलं कुजलेलं शेणखत किंवा गांडूळ खत याचा आपण त्या याच्यामध्ये वापर करतो, जेणेकरून ज्या वेटोळे आपण जमिनीमध्ये गाडलेले आहे त्याला चांगल्या पद्धतीचं अन्न मिळालं पाहिजे, नवीन फुटव्यांचा जोम वाढला पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि त्यानंतर आपण त्याला पूर्ण बेडला भर देतो. भर दिल्यानंतर आजच्या कंडिशनला या पानमळ्यामध्ये आपण रासायनिक खतांचा वापर बंद केलेला आहे. सध्या आपण याच्यामध्ये शेणखत, गांडूळ खत आणि निंबोळी पावडरचाच वापर करतो. 5 गुंठ्यासाठी साधारण 5 क्विंटल आपण गांडूळ खताचा वापर करतो आणि 2 ट्रॉली शेणखत वर्षाला आपण याच्यामध्ये वापरतो. निंबोळी पावडर 40 किलो भरणच्या पिरियडमध्ये देतो आणि गरजेनुसार जर समजा आपल्याला असं वाटलं की पानाची क्वालिटी डाऊन झाली असेल की हे असेल तर मग आपण याच्या स्लरी तयार करून शेणखत, शेण आणि गोमूत्राची, ताज्या गोमूत्राची स्लरी तयार करून सुद्धा आपण याच्यामध्ये घेतो. स्प्रेइंगचं आत्ताच्या सध्याच्या कंडिशनला काम नाही, पण जनरली समजा पाहिलं तर पानमळ्यामध्ये आपल्याला पॉलिओस कंडिशनला कोळीचा प्रादुर्भाव हा जाणवतो आणि कोळीच्या नियंत्रणासाठी आपण ताकाचा सुद्धा वापर केलेला आहे. अतिशय जास्त प्रमाण जर समजा झालं तरच मग सल्फरसारख्या औषधांचा, कोळीनाशकांचा वापर करून आपण त्याला नियंत्रित करतो. <clears throat> वर्षभरामध्ये या पानमळ्यामधून आपल्याला साधारण 1.75 लाख पान आपल्याला मिळतं. पूर्ण वाढ झालेलं आणि परिपक्व झालेलं मोठ्या साईजचं जे पान असतं या पानाला आजच्या कंडिशनला बाजारभावानुसार 2.5 रुपयापर्यंत याचे रेट जातात. आणि छोटं जे चुरा ज्याला म्हटलं जाते, जे छोट्या साईजचे पान आहे, ज्याची वाढ थांबलेली आहे, असे पानं आपण बाजारात 25 पैशापासून तर 1 रुपयापर्यंत वेगवेगळ्या रेटनुसार देतो. मार्केट उभं करत असताना लोकांपर्यंत आपल्या पानाची क्वालिटी पोहोचवणे आणि त्याच्याबद्दल त्याचं विशेषत्व सांगणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याकडे पान सर्रास होत नसल्या कारणानं मार्केटमध्ये हर्रासी किंवा घेणाऱ्या व्यापाऱ्यांची संख्या ही काही जास्त नाही. जो काही माल येतो तो कलकत्त्यावरून येतो आणि तो त्या पद्धतीने डिस्ट्रीब्यूट होतो. त्यामुळं आम्ही विक्रीचं नियोजन करत असताना सुरुवातीला प्रत्येक पान सेंटरला आणि पानाचे जे काही कॉन्टॅक्टमधले असणारे व्यापारी होते त्यांना आपण सॅम्पल दिलं, त्याच्याबद्दलचं महत्त्व आपण पटवून सांगितलं आणि अशा कंडिशननी आज माझ्याकडून व्यापारी स्वतः इथे येऊन पान घेऊन जातात. आणि पानाची हार्वेस्टिंग करत असताना याच्यातली विशेषता अशी आहे की पॉलिहाऊसमध्ये जाणवलेली कलकत्ता पानावरचीच विशेषता अशी आहे की पान झाडावरती जास्त कालावधीपर्यंत आपण ठेवू शकतो. कोरोना पिरियडमध्ये पूर्ण बगीचा भरलेला होता, याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पान साठवलं गेलं होतं. त्या पानाचा कोरोना पिरियड निघाल्यानंतरच आपण डिस्ट्रीब्युशन केलं, तरी आपल्याला त्यामध्ये पानामध्ये नुकसान झालेलं नाही. आता विषय येतो की शेतकऱ्यांना जर समजा नवीन लागवड करायची असेल तर त्याच्यासाठी त्याला कोणत्या गोष्टी आवश्यक आहे. आज मी 100% सांगू शकतो की प्रायोगिक तत्व नाही, कमर्शियल बेसवरती शेतकरी पानमळ्याचा वापर करू शकतो, परंतु कुशलता कामामधली ही फार महत्त्वाची आहे. ज्या पद्धतीचं मी उतरवणचं सांगितलं त्याच पद्धतीनं झाडावर वाढणारी दुय्यम फूट आणि पान देणारे हातोन, म्हणजे आता हे जे पान देणारे हातोन आहेत हे आपल्याला ओळखता आले पाहिजे. आणि जसे बाकीच्या झाडांवर फुटवे येतात जे कायिक वाढीचे असतात, ज्याच्या पानाचा आकार मोठा होत नाही, अशा फुटव्यांची संख्या ही त्या वेलावरून काढणे आवश्यक असते. आज पूर्ण बागेमध्ये तशा वेलांची संख्या नाही, त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, परंतु अशा पद्धतीचे हाटवून ठेवले तरच आपल्याला मोठ्या आकाराचा पान आपल्याला मिळू शकतं. अन्यथा जर समजा याच्यावरती फुटव्याची संख्या वाढली तर बारीक पानांचा आकार वाढतो आणि आपल्या बागेचं नियोजन चुकतं. हे समजणारा व्यक्ती पानमळ्यामध्ये समजा असेल त्याला, किंवा ते नाविन्यपूर्ण <clears throat> लागवड करण्याआधी जर समजा तो कृषी विज्ञान केंद्राच्या संपर्कात किंवा ज्या ज्या ठिकाणी पानमळे असतील किंवा जुन्या लोकांना पानमळ्याचा ज्यांना अनुभव असेल त्यांच्या मार्गदर्शनात जर समजा त्यांनी केलं तर आपल्याला ही एक महत्त्वाचा टप्पा येतो. दुसरा उतरवणचा येतो आणि रोग किडींच्या याच्यासाठी नियंत्रण करत असताना निरीक्षण फार महत्त्वाचं आहे. निरीक्षण जर समजा आपण केलं तर त्याला आपण नियंत्रित करू शकतो. आता पानमळ्यासाठी लागणारं वातावरण आपल्याकडे उपलब्ध आहे किंवा नाही. आता पॉलिहाऊसमध्ये आपण उभा आहोत. पॉलिहाऊसमध्ये आपण फॉगरच्या माध्यमातून टेम्परेचर कंट्रोल करू शकतो, ह्युमिडिटी मेंटेन करू शकतो. कलकत्त्याला आपण पानालाच कलकत्ता पान म्हणतो आणि बंगालमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पानाची शेती होते किंवा सगळीकडे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या पानं दिसतात. तिथल्या वातावरणात समजा आपण विचार केला तर आपल्या निदर्शनास ते सूर्यप्रकाशाची तीव्रता कमी असते, ह्युमिडिटी ही जास्त असते. मग त्यासाठी आपण पॉलिहाऊसमध्ये फॉगरचा वापर करतो उन्हाळ्यामध्ये आणि त्यासोबत सोबत जमिनीच्या प्रकारानुसार जर समजा आपल्याला जास्त कालावधीपर्यंत ह्युमिडिटी समजा टिकवून ठेवायची असेल तर या बेडच्या मधामध्ये आम्ही पाणी सोडतो मोकळं आणि पाणी मोकळं सोडल्याच्या नंतर ह्युमिडिटी मेंटेन करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त मदत होतो. जर समजा भारीची जमीन असेल तर अशा ठिकाणी आपल्याला डायरेक्ट पाणी सोडणं शक्य होत नाही, परंतु मुरमाड जमीन असेल, चांगल्या पद्धतीचे बेड तयार केले असेल तर त्या ठिकाणी अशा पद्धतीचा अवलंब करता येतो आणि शेतकरी त्यांच्या प्रॅक्टिसनुसार अशा पद्धतीचे बदल त्यांच्या सोयीनुसार ते करू शकतात. रोप लागवडीकरिता आजपर्यंत जे काही माझ्याकडे शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट केले किंवा हे झाले तर सगळ्या ठिकाणी कंडिशन अशी आहे की पानमळ्याची लागवड जर करण्याकरिता जे काही रोप तयार करायचं आहे त्या रोपासाठी आपल्याला चालू जो शेंडा असतो हा चालू शेंडा वापरावा लागतो. याला आपण टर्मिनल शूट म्हणतो आणि हा टर्मिनल शूट काढण्याचा शास्त्रीयदृष्ट्या जर समजा वेळ पाहिला तर हे साधारण आपण जुलै महिन्यामध्ये काढू शकतो आणि जुलै महिन्याच्या नंतरच त्याच्या लागवडीसाठी समजा आपण त्याचा वापर केला, डायरेक्ट कटिंगच्या माध्यमातून करायचा असेल तर त्यासाठी आपण टर्मिनल शूट घेतला पाहिजे. टर्मिनल शूटपासून जर समजा आपण लागवड केली तर आपल्याला आपल्या बगीच्याची लाईफ पण वाढवता येते, पानाची क्वालिटी वाढवता येते. कटिंगच्या माध्यमातून प्रोपगेशन करत असताना ती कितपत योग्य राहील याबद्दल थोडासा डाऊट आहे. त्यामुळं टर्मिनल शूटचा वापर करूनच मी वर्षभरामध्ये 5 गुंठ्यामधून साधारण 1500 रोपं तयार करतो आणि शेतकऱ्यांना थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये आजपर्यंत मी ते सप्लाय केलेलं आहे. जवळपास बीडमध्ये माजलगावला आजूबाजूच्या 5-6 शेतकऱ्यांनी नेलेले आहेत. वेरूळला सुद्धा आमच्या एका शेतकऱ्यांनी 200 रोपापासून सुरुवात करून आज त्याच्याकडे 1000 रोपांचं <clears throat> पानमळा आहे आणि चांगल्या पद्धतीचं त्याचं उत्पन्न सुरू आहे. साधारण 1.75 लाख पानाचं समजा वर्षभराचं आपण नियोजन पकडलं तर वर्षभरामध्ये ॲव्हरेज रेट 1.5 रुपया जरी पकडला, 1 रुपयापासून 2.5 रुपयापर्यंत जेव्हा आपण पान देतो, ॲव्हरेज 1.5 रुपया जरी पकडला तर चांगल्या पद्धतीचं उत्पादन आपल्याला पानमळा शेतीमधून करता येतं. याकरिता काटेकोर नियोजन आणि व्यावसायिक स्वरूपात मार्केट उपलब्ध करणे ह्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. धन्यवाद.
आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.